साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विट्यात तरुणाचा भोकसून खून, आरोपी ताब्यात. विटा येथे माहिनी रस्त्यालगत असणाऱ्या एका वाईन शॉपजवळ धारदार शस्त्राने भोकसून एका तरुणाचा खून करण्यात आला. प्रीतम उर्फ चिक्या संजीव भिंगारदेवे, वय 27, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. खून करणाऱ्या संशयित संदीप उर्फ तात्यासो पवार, वय 44, राहणार नेवरी रोड, विटा, तालुका खानापूर यास ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. हा खून दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास झाला. दारूच्या नशेत खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. गीता प्रीतम भिंगारदेवे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विटा येथे माहिनी रस्त्यालगत एक वाईन शॉप आहे. तेथे प्रीतम उर्फ चिक्या भिंगारदेवे व संदीप उर्फ तात्यासाहेब पवार यांच्या दारू पिण्याच्या कारणावरून बाचाबाची झाली. बाचाबाचीचे रूपांतर भांडणात झाले. संदीप यांनी मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीतून चाकू काढून पोटात भोकसला. प्रीतम रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. भिंगारदेवे यास उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तेथे भिंगारदेवे याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. खुनाची माहिती मिळताच ग्रामीण रुग्णालय परिसरात भिंगारदेवे याच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. आरोपी संदीप पवार यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर फळे हे करीत आहेत.